नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत बदलापूरला आणि तिकडे आपण एका resort ला जाणार आहोत. त्या resort चं नाव आहे फार्मर्स डेन. तर चला मित्रांनो, या व्हिडिओला आता सुरुवात करूया.
आता आपण ट्रेनने बदलापूर स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि बदलापूर वेस्टवरून आता आपण सिक्स सीटर गाडी केलेली आहे आणि या प्रायव्हेट गाडीचे आम्ही तीनशे रुपये दिलेले आहेत. आणि हे अंतर सुमारे बदलापूर स्टेशन ते फार्मर डेन resort जे आहे हे आठ ते नऊ किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे अर्धा तासात आपण तिकडे पोहोचू. आणि या गाडीवाल्यांचा नंबर आम्हाला ब फार्मर डेनच्या ओनरनेच दिलेला. तर तुम्ही पण असं डायरेक्ट कॉल करून यांना बोलवू शकता आणि मग अर्ध्या तासात तुम्ही फार्मर डेनला पोहोचता. आणि अशा प्रकारे बघा, आता आपण एक थोड्याच वेळात resort ला पोहोचणार आहोत. आपण मग आता एकदम ऑफ रोडिंगसारख्या एकदम रोडला आलेलो आहोत. आणि हे बघा, आपण आता फार्मर डेनला पोहोचलेलो आहोत. अर्ध्या तासात आम्ही स्टेशनवरून इथे पोहोचलो आणि आता तुम्हाला थोडा या resort चा परिसर दाखवतो. मित्रांनो, फार्मर डेनला जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही आमच्यासारखं प्रायव्हेट व्हेकल करून पण येऊ शकता किंवा तुमची स्वतःची गाडी असेल ती पण तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि ते बघा, जनरेटरसुद्धा लावलेले आहेत, त्यामुळे लाईट वगैरे जरी गेली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. आणि तुमची स्वतःची जर गाडी असेल तर तरी इकडे तुम्हाला पार्किंगसाठी मुबलक जागा आहे, त्यामुळे पार्क करायला काही प्रॉब्लेम नाही. आणि बघू शकता, लहान मुलांना इथे खेळायला थोड्या स्लाइड्स वगैरे बनवलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा पण वेळ खूप छान जातो. आणि या बाजूला सगळ्या रूम्स आहेत. तर आता आम्ही चेक इन केलेलं आहे, तर तुम्हाला थोड्या रूम्सच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. इकडे इथे बघू शकता, इथे सोलारसुद्धा यांनी लावलेले आहेत. आणि या बाजूला इकडे आमच्या रूम्स आहेत. आणि इथे बघू शकता, हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहेत. जर तुम्हाला बाहेरच्या बाहेर असं शॉवर वगैरे घ्यायचं असेल तर ते पण तुम्ही यूज करू शकता. आणि हे बघू शकता, ही इकडे आपल्याला रूम्स दिलेल्या आहेत, ही वाट आहे. आणि इथे ही आपली रूम आहे, पण आतमध्ये आमच्या ग्रुपमधले काही मेंबर्स असल्यामुळे मी आतमध्ये दाखवत नाही तुम्हाला, बाहेरूनच तुम्ही बघून घ्या. आणि स्पेशियस आहे, तुम्ही इथे बसून शांतपणे एन्जॉय करू शकता. आणि हे इथे किचन आहे फार्मर डेनचं. आणि या बाजूला सुद्धा दोन रूम्स आहेत, त्या पण फुल आहेत. आणि इथे तुम्हाला कॅरम, टेबल टेनिस वगैरे सारख्या सुविधा पण मिळतील, म्हणजे तुमचा टाइमपास कराय करण्यासाठी. बघा, या बाजूला सुद्धा रूम्स आहेत आणि आजूबाजूला चांगली ग्रीनरी आहे, त्यामुळे खूप छान वाटते इथे. आणि इथे बॅक साईडलाच स्विमिंग पूल सुद्धा आहे, तर तो पण आता आपण बघूया. हे बघू शकता, म्युझिक वगैरेसाठी स्पीकर्स वगैरे सुद्धा आहेत. आणि त्या बाजूला आमचे रूम्स आहेत आणि आमच्या रूमच्या बॅक साईडलाच हा मोठा असा स्विमिंग पूल आहे. तर आमच्या ग्रुपमधले सगळे बच्चे मंडळी इथे एन्जॉय करत आहेत. आणि आजूबाजूला बघू शकता खूप झाडी आहे, त्यामुळे एकदम थंड आणि शांत असं वातावरण आहे. आणि हा स्विमिंग पूल आहे. मित्रांनो, या बाजूला सुद्धा रूम्स आहेत, तर खूप मोठी जागा आहे आणि तुम्हाला इकडे एन्जॉय करायला बरंच काही आहे. आणि रेट्स जर बोलायचं झालं तर इकडे मोठ्या माणसांचे सतराशे रुपये पर पर्सन असे चार्जेस आहेत आणि लहान मुलांना दोन वर्षाच्या खाली फ्री आहे. आणि आठ वर्षापर्यंत जर लहान मुलं असतील तर त्यांना हाफ म्हणजे साडेआठशे रुपये घेतात पर पर्सन आणि त्याच्यावर पूर्ण अमाऊंट घेतली जाते. आणि बघू शकता इथे लहान मुलांना खेळायच्या ज्या सुविधा आहेत त्या पण तुम्ही बघू शकता. आणि आता आमची आम्हाला टी बे दिलेली आहे, तर आता चहा आणि बिस्किट्स वगैरे दिलेले आहेत आम्हाला, तर ते आम्ही करून घेतो. आणि हा त्यांचा कॅफेटेरिया आहे, म्हणजे इथे बसून तुम्ही चहा आणि जेवण वगैरे एन्जॉय करू शकता. चहा पिऊन आता आपण जरा इथे फिरून येऊया. तर इथे पण बघू शकता, इथे पण बसण्यासाठी काही बेंचेस बनवलेले आहेत. तर तुम्हाला फायर वगैरे जळवायची असेल तर ते पण तुम्ही करू शकता. थंडीच्या दिवसात इथे बॉन फायर वगैरे करू शकता. आणि इथे असे झोके सुद्धा आहेत, तर तिथे पण तुम्ही रिलॅक्स करू शकता. आणि या resort च्या बाजूलाच उल्हास नदी सुद्धा आहे. तर ही बघा, आता इकडून बॅक साईडलाच आपण मी आलेलो आहे आणि पूर्ण नदीचं दृश्य बघा किती सुंदर दिसत आहे. एकदम resort च्या बाजूलाच आहे ही नदी, उल्हास रिव्हर. तर आता आपण थोड्याच वेळात इथे थोडं फिरून येऊया.
तर मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी आपण बघा तिथे होतो आणि आता आपण नदीजवळ आलेलो आहोत. तर इकडे थोडा एन्जॉय करूया, कारण आता सनसेट पण होतच आलेला आहे, त्यामुळे छान वाटतं आहे इथे. आणि ह्या resort चं ॲक्च्युली यू एस पीच तीच आहे की इथे तुम्हाला नदीचा सुद्धा आनंद घेता येतो. त्यामुळे बदलापूरला कधी आलात तर ह्या resort ला नक्की ट्राय करा. मित्रांनो, आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्हाला इकडे इव्हनिंग स्नॅक्स दिलेले आहेत. बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे इव्हनिंग स्नॅक्स इथे दिले जातात आणि हे सगळे कॉम्प्लिमेंटरी आहे. आणि नऊ साडेनऊला इथे जेवणसुद्धा मिळेल. तर बघू शकता बऱ्याच प्रमाणात इथे स्नॅक्स दिले जातात. आणि जेवणामध्ये तुम्ही बघू शकता इथे चपाती आहे, राईस आहे, चिकन आहे, फ्राईड चिकनसुद्धा आहे, दाल तडका आहे आणि सलाडसुद्धा आहे. तुम्हा सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हा आहे आपल्या फार्मर डेनमधला दुसरा दिवस. काल रात्री जेवण करून छान झोपलो आणि सकाळ सकाळी मी इकडे नदीवर आलेलो आहे आणि मस्त धुकं पडलेलं आहे नदीवर, त्यामुळे खूप छान वाटतं आहे. वातावरणसुद्धा खूप छान आहे. आता थोडा वेळ रिलॅक्स करूया आणि मग आपण स्विमिंग पूलची पण मजा घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण ब्रेकफास्ट पण करून घेऊया. आणि इथे बघू शकता कॅरम वगैरे मंडळी सुरुवात केलेली आहे खेळायला. आणि आमची जी ग्रुपमधील लहान मुलं आहेत ती सगळी सारखी स्विमिंग पूलमध्येच येत राहतात, जे लहान मुलांचं मेन हे असतं. आणि इथे बघू शकता ब्रेकफास्टमध्ये आता आपल्याला मिसळ पाव आहे. बघू शकता पाव, मिसळ, फरसाण वगैरे आणि बुर्जीसुद्धा आहे नॉनव्हेजसाठी. तर आता मस्तपैकी आपण ब्रेकफास्ट करून घेऊया. आणि ब्रेकफास्ट करून परत एकदा आपण इकडे स्विमिंग पूलला आलेलो आहोत. तर आम्ही आता स्विमिंग पूलची मजा घेऊया आणि मग थोड्याच वेळात आपल्याला परत स्नॅक्स मिळतील आणि नंतर दुपारचं जेवणसुद्धा आपल्याला करायचं आहे. आता दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि इथे परत स्नॅक्स सर्व झालेले आहेत. तर बघू शकता फिश, चिकन आणि व्हेजमध्ये सुद्धा बरेच काही स्नॅक्स दिलेले आहेत. आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. तर जेवणामध्ये आहे भाकरी, राईस, इथे चिकन आहे, मटनसुद्धा आहे आणि बघू शकता इथे दाल आहे आणि सलाडसुद्धा आहे. तर मस्तपैकी आता आपण जेवून घेऊया. आणि तुम्ही पण इथे बदलापूरला जर कधी आलात तर ह्या resort ला नक्की भेट द्या, फार्मर डेन. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स आणि जेवण तुम्हाला उत्तम प्रकारचं मिळेल आणि स्विमिंग पूल आहे, नदी आहे, त्यामुळे खूप छान तुमचा एन्जॉय तुम्ही करू शकता.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.